नमस्कार, मी Nita Dev. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. झाडे ही माणसाचे मित्र, उगारू नका त्यांच्यावर शस्त्र. वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी. नव्या युगाचे नवे आराधन, सतत करूया वनसंवर्धन. झाडे लावा, झाडे जगवा. वृक्ष संवर्धन समिती बार्शीचा अत्यंत स्तुत्य उपक्रम. रुक्मिणी मंगल कार्यालय उपळाई रोडच्या प्रांगणामध्ये ही सर्व मंडळी एकत्र जमतात. अगदी सकाळी 6 वाजल्यापासून यांचा दिवस सुरू होतो. वृक्ष संवर्धन समितीची गाडी येते, त्या गाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष असतात. गगनाला भिडलेली ही उंच हिरवीगार वृक्ष बार्शी तालुक्यामध्ये ऑक्सिजन बरोबरच जीवनाला आनंद देत राहतात. सकाळचा उगवता सूर्य, त्या सूर्याची उगवती किरण, त्या कोवळ्या उन्हामध्ये वृक्ष संवर्धन समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य अत्यंत उत्साहाने या हिरव्यागार रोपांचं संवर्धन करतात. व्यायाम करत मस्त ग्रीन टी पीत असा हा त्यांचा प्रवास सुरू होतो. या समितीच्या मुल्ला मॅडम मस्त गरमागरम चहा सगळ्यांसाठी घेऊन येतात आणि मग या हिरव्यागार वृक्षांकडे पाहत ग्रीन टी पिला जातो. काही औषधी वनस्पती, काही मसाल्यांच्या वनस्पती, तर काही निरोगी शरीरासाठी लागणाऱ्या सर्वच वनस्पती, काही शोभेच्या वनस्पती, अशा सर्वच वनस्पतींची लागवड वृक्ष संवर्धन समिती बार्शी तालुक्यामध्ये 2019 सालापासून करत आहे. वृक्ष संवर्धन समितीचं वैशिष्ट्य म्हणजे या समितीमध्ये कला, साहित्य, संस्कृती, सामाजिक, राजकीय, शिक्षक, व्यापारी, त्याचप्रमाणे डॉक्टर्स, वकील या सर्वच क्षेत्रातील मान्यवर अगदी उत्साहाने सहभागी असतात. वृक्ष संवर्धन समिती बार्शीचे अध्यक्ष उमेश काळे यांनी सर्वच क्षेत्रातील मान्यवरांना एकत्र घेऊन वृक्ष संवर्धन समितीचं व्रत हाती घेतलेलं आहे. आपला प्रपंच, आपला व्यवसाय सांभाळत सर्वच क्षेत्रातील मान्यवर या वृक्ष संवर्धन समितीमध्ये अत्यंत उत्साहाने काम करत असतात.
आणि ही अशी उंच वाढणारी झाडं बार्शी तालुक्याला ऑक्सिजन देण्याचं काम करत असतात. रुक्मिणी मंगल कार्यालयाच्या प्रांगणातून या झाडांना आपल्या गाडीत बसवून अगदी संपूर्ण बार्शी तालुका फिरवला जातो आणि त्यांना एखाद्या विशिष्ट ठिकाणी असं विराजमान केलं जातं. अशी ही वृक्ष संवर्धन समितीची सकाळ आणि त्यांचं काम याला सुरुवात होते. वृक्ष संवर्धन समितीचा परिवार आपल्या युनिफॉर्ममध्ये मग कामाला लागतो. या समितीतली सर्व मंडळी आपल्या लेकरांप्रमाणे या वृक्षांना जपत असतात. या समितीतला अक्षय हा आपल्या कॅमेरामध्ये या सर्वांचे फोटो क्लिक करून ठेवत असतो. वृक्ष संवर्धन समिती नुसती झाडांची लागवड करत नाहीत, तर कोणत्या एरियामध्ये कोणत्या प्रकारची झाडं असावीत, त्याचप्रमाणे त्या झाडांचा काय उपयोग होऊ शकतो, ती झाडं लावताना खड्ड्यांचं प्रमाण किती घ्यावं, पाण्याचं प्रमाण किती असावं, ती झाडं मोठी झाल्यानंतर किती वाढू शकतात, त्याचा उपयोग या नागरिकांना काय होऊ शकतो, या सर्व गोष्टींचा विचार करून वृक्ष संवर्धन समिती या झाडांची लागवड अत्यंत प्रेमाने करत असतात.
आता वय झालंय, बंद करावी, आम्हाला द्यावी वय.
आम्हाला कुठले कुठले अवॉर्ड मिळाले त्याचे पण व्हिडिओ.
अवॉर्ड सुद्धा आहेत सगळे.
ठीक आहे.
100-150 झालेत, 100च्या पुढे झाले. आता काही 29 तारखेला पुण्यामध्ये आहे अजितदादांच्या हस्ते.
अशा या छान उपक्रमामध्ये बार्शी नगरपालिकेचे मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण, त्याचप्रमाणे बार्शी शहरातील प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर प्रकाश बुरगुटे हे देखील सामील होते. वहिनी साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर प्रकाश बुरगुटे साहेब यांनी एक छान झाड लावलेलं आहे. बाळासाहेब चव्हाण अत्यंत मग्न झालेले आहेत झाड लावण्यामध्ये.
चव्हाण साहेबांना एक विनंती आहे, बार्शी शहरामध्ये खड्ड्यांचं प्रमाण जरा जास्त वाढले रस्त्यावरती, तर तेही जरा बुजवण्याचं काम साहेबांनी करावं अशी विनंती आहे. असा हा छानसा उपक्रम सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये, पक्ष्यांच्या किलबिलाटामध्ये आणि या सगळ्या मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये वृक्ष संवर्धन समिती असंख्य प्रकारच्या वृक्षांची लागवड करत आहे. वृक्ष संवर्धन समितीच्या झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेमुळे शरीराचा संपूर्ण व्यायाम होतो, आपल्याला ताजा ऑक्सिजन मिळतो, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून मन प्रसन्न होतं, कोवळ्या उन्हाचा आनंद घेता येतो, घरातले सगळे टेन्शन्स, सगळ्या जबाबदाऱ्या विसरून ही सर्व मंडळी या वृक्षांच्या प्रेमामध्ये रमलेली असतात. हा देखील वृक्ष संवर्धन समितीमुळे होणारा फायदाच आहे.
पिंपळाच्या नावानं, कडुलिंबाच्या नावानं चांग भलं.
थांबा एक मिनिट. मॅडम, 500ची नोट दिसायली.
वृक्ष संवर्धन समितीच्या या उपक्रमामध्ये कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल मांजरे हे देखील उपस्थित होते. अशा या वृक्ष संवर्धन समितीच्या उपक्रमामध्ये आपणही सामील होऊया, झाडे लावूया, झाडे जगवूया.